त्या दिवशी काय झालं, खूप लेट झालं. गुरुवारचा दिवस होता. खूप जास्त लेट झालं मला तिकडनं यायला आणि गाड्या भेटत नव्हत्या आम्हाला नाशिकला. आम्ही ठक्कर बाजार गेलो. माझ्यासमोर माहीत नाही कुठून गाडी आली आणि अचानक म्हणजे माहीत नाही कसं आमच्या गुरुनाथावर विश्वास बसला. आम्ही बसलो त्या गाडीमध्ये, ठीक आहे. आणि पूर्ण रस्त्याने चालत त्याला विचारते, काका तुमचं नाव काय? ते म्हणते माझं नाव दिगंबर.
अरे
ठीक आहे, म्हणलं तुम्ही कुठे राहता? श्रीपाद वल्लभ, श्रीपाद श्रीवल्लभ असं काहीतरी नाव त्यांनी सांगितलं. ते आमचं घराचं नाव आहे म्हणे आणि एरिया सांगितलं एक स्पेसिफिक. थोडंसं पुढे ना दत्तगुरूंचं छोटंसं मंदिर होतं
अरे,
आणि त्याच्यावर लिहिलं श्रीपाद श्रीवल्लभ.
हे त्यांचं घर होतं.
हे त्यांचं घर होतं. म्हणले भजीपाव आणले मला आजी म्हणल्या.
हम्म.
म्हणलं हो आजी हे घ्या. तर मी त्यांना दिले. नंतर मंदिरात गेले, पाया पडून आले आणि बाहेर आलो तर आजी नाही. ठीक आहे, मग मी त्या काकांना विचारलं, हारवाल्या काकांना, की आजी कुठे गेले? म्हणजे कोणीच नव्हतं. त्या अर्धपद्मासन घालून बसल्या होत्या, त्यांनी चंदनाचा टिळा लावला होता आणि मी इथेच राहते म्हणजे दत्त मंदिरामध्ये हात करत होत्या. तर तेव्हा इतका काटा अंगावर, इतकं रडू आलं की स्वामी मला स्वतः भेटायला आले, काल पण आले, आज पण आले आणि तरी मी त्यांना एक भेटू शकले नाही, मी त्यांच्या पाय पडू शकले नाही. ते म्हणतात यत्र तत्र सर्वत्र we R एकत्र, तो डायलॉग आहे देऊळबंद मधला, इतका रिलेटेबल आहे मला की बास.
Shri Swami Samarth. Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण नंतर तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाहीये. मित्रांनो, आजपासून आम्ही एक नवीन सिरीज सुरू करतोय, खास करून स्वामी भक्तांसाठी, ज्यात स्वामींचे भक्त आपल्या पॉडकास्टवर येतील आणि त्यांचे स्वामीबद्दलचे अनुभव आपल्यासोबत शेअर करतील. आणि ह्याच पॉडकास्टची सुरुवात आपण आपल्या सगळ्यांची लाडकी म्हाळसापासून करणार आहोत, कारण तीही मोठी स्वामी भक्त आहे. तर म्हाळसा, तुझ्या स्वामींबद्दलचे अनुभव ऐकण्यासाठी आम्ही सगळे उत्सुक आहोत, तर तू काय सांगशील?
स्वामींबद्दल सांगायचं म्हटलं तर सर्वात आधी श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि स्वामींची माझी भेट मूळतः 2003-04 साली झाली होती, जेव्हा मी अगदी 3 वर्षाची वगैरे असेल. आणि ती भेट पण अशी झाली होती की आमच्या कॉलनीमध्ये किंवा आमच्या गल्लीमध्ये मोस्टली एक काकू राहत होत्या आणि त्यांनी सुरुवातीला स्वामींचे ते केंद्र वगैरे बनलं होतं तेव्हा संगमनेरमध्ये, तेव्हा त्यांनी ओळख करून द्यायला सुरुवात केली.
हो हो.
आणि आम्ही just as a fun activity, कारण तेव्हा बालसंस्कार केंद्र वगैरे भरायचं स्वामींचं, तर आम्ही ते बघण्यासाठी किंवा तिथे उत्सुकता म्हणून मी जायला लागलो.
हम्म.
आणि त्यानंतर जे वेड लागलं स्वामींचं, स्वामीमय जे आपण झालो ते आत्तापर्यंत तसंच राहिलंय. आणि असं कधीच होत नाही की कधी काही अडचण येते, कधी काही प्रॉब्लेम येतो आणि स्वामी तिथे नाही आहेत, कुठे बाहेर जातोय, काही प्रॉब्लेम येतोय, कुठल्या तरी गाडीवरच दिसणार, भिऊ नको तुझ्या पाठीशी आहे, कुठेतरी स्वामींचा फोटोच दिसणार आणि काहीच नाही तर अगदी डोळे जरी बंद करून बसलं तरी स्वामींचा चेहरा येतो आणि तोही हसरा चेहरा येतो.
खरंय खरंय, अगदी खरंय.
तर असेच काहीसे अनुभव जे माझे आलेत आणि आपल्या बऱ्याचशा फॉलोअर्सने रिक्वेस्टही केली होती की स्वामींचे अनुभव सांगायला तुम्ही सुरुवात करा. सो मलाही बरेचसे DMs आलेत, मलाही बरेचसे EMs आलेत, ईमेल्स आलेत सॉरी. सो त्याच्या अकॉर्डिंग बऱ्याचशा अनुभव मी घेऊन आली आहे आपल्यासाठी आणि आपल्या फॉलोअर्ससाठी.
नक्कीच.
तर जसं आता मी स्वामींचा भक्त आहे, मलाही रोज काही ना काही अनुभव स्वामींचे येत असतात आणि खास करून जेव्हा अपसेट असतो आपण, ऑफिसवरून काही आलं असेल, आपल्याला कोणत्या गोष्टीचा ताण तणाव असेल, प्रेशर असेल, मिटिंगला चाललो आहे, तर कधीतरी गाडीवर दिसतील, ऑटो रिक्षावर दिसतील, ट्रकवर दिसतील किंवा केंद्रात दिसेल, मध्ये फोटो दिसेल किंवा व्हॉट्सअपवर दिसतील, कुठे ना कुठे स्वामी सोबत असतात आणि तो एक धीर आपल्या मनाला असतो की हा आपलं सगळं नीट होणार आहे, एक ती भावना मनात असते आणि आपला कॉन्फिडन्स ऑटोमॅटिकली वाढतो की हा स्वामी आहेत पाठीशी, तर आपल्याला करायला काही हरकत नाही, एक कॉन्फिडन्स बूस्ट होतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. असतात. अगदीच, अगदीच, अगदीच.
तर तुझे असे कोणते अनुभव आहेत?
माझा सगळ्यात पहिला अनुभव आहे जेव्हा दिंडोरीला जेव्हा केंद्र आणि तिथे हॉस्पिटल बांधायचं काम सुरू होतं. फार नाही, एक 4-5 वर्ष जुनी गोष्ट आहे. तर तेव्हा काय व्हायचं, दर महिन्याला मी 251, 551 जी माझी काय ऐपत असेल त्या त्यावेळी तेवढे पैसे मी तिथे दान करायचे. 6 महिने 7 महिने कंटिन्यू केला आणि मध्येच काय झालं, काही कारणास्तव मी विसरले. आता घडलं असं की ते मी विसरले आणि थोडीशी म्हणजे लक्षात राहिलं नाही, बट जेव्हा आठवलं तेव्हा रुखरुख लागली मनाला की आता कसं होणार, आता कसे द्यायचे, नाही का, आठवत नव्हतं QR कुठे आहे वगैरे वगैरे. आणि आम्ही गेलो नाशिकला. नाशिकला आंबेडकर भवन आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आहे, तिथे जात पडताळणी वगैरे त्याची कामं होतात, तर तिकडे चालली. माझी कास्ट व्हॅलिडिटी I guess 2 ते 3 वर्षापासून पेंडिंग होती, ज्याच्यावर केस चालू होती.
अच्छा.
म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम्स वगैरे येतात आजकाल, ते होत नाही त्यामुळे.
हा हा.
तर ते करण्यासाठी मी तिकडे गेली होती आणि त्याच वेळी स्वामींची पण ते देणगी मला द्यायची ती राहून गेली होती.
हा.
तर मग आता तिकडे गेल्यानंतर एकदम रात्री मला आठवलं आणि त्याने सांगितलं होतं की 10 तारखेपर्यंत तुम्ही द्या, आणि मी नेमकी 10 तारखेच्या रात्री मी तिकडे गेले होते नाशिकला. मग आता कसं करायचं नाही का, कसं द्यायचं त्यांना, केंद्रात वगैरे देऊन येऊ का, की माझ्या मनाने दानपेटी टाकूया असं माझ्या मनात चाललंच होतं. तर त्या दिवशी काय झालं, खूप लेट झालं, गुरुवारचा दिवस होता, खूप जास्त लेट झालं मला तिकडनं यायला. आणि त्यावेळी ना असं माहित नाही काय होतं, बट खूप शांत झालं होतं सगळं. मी एकटीच, मी नव्हते, मी आणि माझी आई होते सोबत. आणि रात्रीचे 11 साडेअकरा झाले होते आणि गाड्या भेटत नव्हत्या आम्हाला नाशिकला. आम्ही ठक्कर बाजार गेलो, परत आम्ही लाईक सिडको चौक, जेवढे एरिया जिथे आम्हाला बस मिळेल किंवा जिथे आम्हाला टॅक्सी मिळेल संगमनेरला यायला, त्या त्या ठिकाणी, जास्त लांब नाहीये नाशिक ते संगमनेर अंतर, एक ते 1.5 तासाचं अंतर आहे, बट रात्रीच्या वेळी दोघींना ते खूप प्रॉब्लेम देत होतं.
प्रॉब्लेम देतो.
तर मी अचानक मला असं खूप रडायला येतो, मला खूप रडायला, म्हणलं स्वामी असं असतं का, म्हटलं गुरुवार आहे आज, तुमच्या नावाचा उपवास आहे मला आणि तुम्ही असं नाही का हे नाही करते. अगदी 10 सेकंदात माझ्यासमोर माहित नाही कुठून गाडी आली, मोठी गाडी आली एर्टिगा टाईप्स, आणि आम्हाला म्हणले चला संगमनेर, लिटरली बरं का. आणि मग त्यांना म्हणलं, म्हणजे आम्हाला वाटलं नाही कसं जायचं याच्यामध्ये. मग तो म्हणतो मॅडम स्वामी भक्त आहे मी, हे बघा दोरा.
आणि अचानक म्हणजे माहित नाही कसं आमच्या दोघींना त्यावर विश्वास बसला. आम्ही बसलो त्या गाडीमध्ये, ठीक आहे. आणि पूर्ण रस्त्याने चालत त्याला विचारते, काका तुमचं नाव काय? ते म्हणते माझं नाव दिगंबर.
अरे.
ठीक आहे, माझं नाव दिगंबर आहे आणि माझ्या वडिलांचं नाव वल्लभ आहे. म्हणजे ते सांगतायत एक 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 गोष्ट बरं का.
हां.
तेव्हा क्लिक नाही होते आम्हाला. आणि मी इथेच, मी दिंडोरीला जाऊन आलोय आता, ते हिंट देत आहे बरं का.
हां, हां.
आता मी दिंडोरीला जाऊन आलोय आणि जस्ट आम्हाला आता घरी निघालोय मी. ठीक आहे, म्हणलं तुम्ही कुठे राहता? तर त्यांनी सांगितलं की इथे ना श्रीपाद म्हणजे आमचं घर आहे म्हणे, घराचं नाव आहे म्हणे दत्तगुरूंच्या नावाने, श्रीपाद वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभ असं काहीतरी नाव त्यांनी सांगितलं. ते आमचं घराचं नाव आहे म्हणे आणि एरिया सांगितलं एक स्पेसिफिक. म्हणलं ठीक आहे. तर म्हणलं आता लेट झालाय, त्यांनी आम्हाला ना अगदी घराच्या जवळ सोडलं. ठीक आहे, घराच्या जवळ एवढं पण नाही, बट थोडंसं अंतर आम्ही चालत जाऊ शकू.
वॉकिंग डिस्टन्सवर.
हो. आणि माझं त्या महिन्यात आहे ना मला 251 रुपये द्यायचे होते. म्हणजे मी 251 551 असं रिपीट रिपीट करत होते. मग आता त्यांनी सोडलंय, म्हणलं काका किती पैसे द्यायचे? मग ते म्हणले 251 द्या.
अरे बाप!
म्हणजे तेव्हाही आमच्या मनात काही नव्हतं, म्हणजे कळलं नाही बरं का. आम्ही 251 दिले त्यांना, मी गुगल पे केलं त्यांना आणि म्हणलं ठीक आहे काका, thank you so much, आम्ही येतो उद्या, तुम्हाला thank you बोलायला येऊ. म्हणजे काही नाही, काही गरज नाहीये, बघा भेटलो जमलो तर भेट होईल, नाही तर श्री स्वामी समर्थ. ते असे म्हणले. म्हणलं ठीक आहे श्री स्वामी समर्थ काका. आम्ही घरी चालत गेलो आणि दुसऱ्या दिवशी ना आम्ही बर्फी बनवली होती बेसनाची. म्हणलं आता बेसनाची बर्फी बनवली आहे तर ती त्यांना नेऊन द्यावा नाही काय ॲज अ गेस्चर म्हणून, की एवढं आम्हाला तुम्ही हेल्प केली आहे त्यासाठी. तर आम्ही गेलो त्या एरियामध्ये, तिथे कुठेच ते घर नव्हतं. आम्ही त्यांना जाऊन विचारलं की इथे ते काम नाही म्हणे, ते कोणीच राहत नाही या नावाचं. म्हणजे त्यांनी एक्झॅक्ट ऍड्रेस सांगितलं, तिथे कोणीच राहत नव्हतं. बट थोडंसं पुढे ना दत्तगुरूंचं छोटंसं मंदिर होतं, म्हणजे दत्तगुरूंचा फोटो होता आणि मागे ते स्वामींचे ते फोटो नाही का, दत्तगुरू आणि स्वामी, तसं छोटंसं मंदिर, तो छोटासा फोटो होता
हां, हां. अरे.
आणि त्याच्यावर लिहिलं श्रीपाद श्रीवल्लभ, हे त्यांचं घर होतं.
हे त्यांचं घर होतं. सिरियसली.
आणि इतकं माहिती मला इतकं रडू आलं म्हणजे त्या इन्सिडेंट नंतर, की नंतर मी केंद्रात गेले. म्हणजे आमच्या इथे ना 2 केंद्र आहेत, एक नदीजवळ आहे एक नंबरचं आणि दुसरं वकील कॉलनीमध्ये, असे 2 केंद्र आहेत. तर मी तिकडे खूप गर्दी असते म्हणून मी नदीजवळच्या केंद्रात गेले बरं का. तिथे मला आजी भेटल्या एक. आता त्या आजींचं स्टोरी कशी आहे की पहिल्यापासनं अगदी जेव्हा मी कॉलेजला होते, ओरा कॉलेजला होते संगमनेरला, तेव्हापासनं ना मला काही प्रॉब्लेम नव्हते. मी मंदिरात जायचे, कारण स्वामींचं मंदिर अगदी जवळ होतं कॉलेजपासनं, अगदी वॉकिंग डिस्टन्स 100 मीटर पण नसेल एवढं जवळ होतं. तर मी तिथे जायचे आणि त्या कायम आजी मला भेटायच्या. मी त्यांना म्हणायचे की कशा आहात आजी, असं बोलणं वगैरे व्हायचं. कधी मी जेवायला द्यायचे. सुरुवातीला म्हणजे जेवायला मागायच्या तर नाही का, मग ते असं चांगलं नव्हतं वाटत ना आपल्या टिफिनमधलं द्यावं, मग मी दुसरा डब्बा त्यांना द्यायचे नवीन प्रत्येक वेळी नाही का, मम्मीने दिलेला एक स्पेसिफिक भाजीपोळी वगैरे काढून ठेवायचे त्यांच्यासाठी. आणि नेहमी भेटायच्या, एक दिवसाआड 2 दिवसाआड मला त्या भेटायच्या. आणि त्या आजींचं म्हणजे रूप इतकं सुंदर, म्हणजे नाही का स्वामींचं जे आदिमाया रूप आहे ना अगदी तसंच, पण हे मला नंतर रिअलाइज झालं.
हां.
तर त्या मला भेटल्या आणि त्या मला म्हणल्या काय ग बर्फी नाही दिली?
हं.
आजी मला बोलल्या. तर मला तेव्हा पण क्लिक नाही झालं, म्हणजे असं नाही का आपल्याला सडन नाही समजत की नंतर रिकॉल केल्या गोष्टी समजतात बरं का.
नाही समजत, नंतर रिकॉल केल्यावर लोक
काय ग बर्फी नाही दिली का? म्हणलं नाही नाही का स्वामीला द्यायला आली आहे, म्हणजे दुसरी आणली होती मी, बट नाही का तो तेव्हा मी दिली, सगळ्यांना वाटली, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करत वाटली सगळ्यांना. नंतर मला अचानक आठवलं, अरे आजीला कसं माहिती तो मी बर्फी आणली होती.
तू बर्फी आणली.
आणि स्वामींना बेसनाचे लाडू आवडतात, मी बेसन बर्फी नेली होती.
अरे
तर तेव्हा इतका काटा लागला, इतकं रडू आलं की स्वामी मला स्वतः भेटायला आले, काल पण आले, आज पण आले, आणि तरी मी त्यांना एक भेटू शकले नाही, मी त्यांच्या पाया पडू शकले नाही. खूप म्हणजे हे नाही होते, सांगता येत नाहीये.
सांगता येत नाही.
आणि त्याच्यानंतर आणि त्या आजींचं हे कसं होतं की कुठेही मी जावं, कुठेही संगमनेरामध्ये किंवा पुण्याला जेव्हा मी इकडे शिकायला आले 2021 साली, तेव्हाही नेहमी मला कुठल्या ना कुठल्या चौकात त्या आजी दिसणार, माहित नाही कुठून यायच्या काय करायच्या, पण दिसणार.
हा,
आणि आज अ स्वीट गेस्चर म्हणून कायम हाय करणार, हात हलवणार, असं नेहमी नेहमी करायचं. म्हणजे त्या आजींची पण स्टोरी अशी होती ना, म्हणजे मला त्या स्वामी हे पण कसं कळलं मी ते सांगते की एकदा ना मी चालले होते आमच्या स्टँड जवळून, संगमनेरच्या स्टँड जवळ एक मोठं दत्त मंदिर आहे, तर तिथे त्या आजी एकदा मला बसलेल्या दिसल्या होत्या. म्हणजे बऱ्याच वर्षांनी कॉलेज वगैरे संपलं माझं, म्हणजे ज्युनियर कॉलेज संपलं आणि त्यानंतर पुण्याला आले, नगरला गेले शिकायला. <laughs> तर मग ते हे खूप झालं ना, अंतर खूप झालं आणि म्हणजे एवढा नव्हता भेटत आजी मला.
अंतर खूप झालं.
तर एक दिवशी सहज मला ते दिसल्या तिथे मंदिराजवळ बसल्या होत्या. तर मी त्यांना म्हणलं आजी तुम्ही इकडे, त्यांनी असा हात केला डावा हाताने, मी इकडेच असते, असा हात केला बरं का. म्हणलं अच्छा काय करणार आहे? म्हणे काय नाही मला भूक लागली आहे. म्हणलं ठीक आहे बसा. म्हणलं शेजारी ना वडापावचं दुकान आहे आवजीनाथ बाबा म्हणून, मी तिथनं भजी पाव घेतले. आणि म्हणजे जास्त पैसे नव्हते माझ्याकडे तेव्हा, कुठेतरी अशी सहज फिरत फिरत निघाले होते, कंटाळा आलता संध्याकाळचं म्हणून. तर 20-30 रुपये होते, मी त्यांना भजीपाव घेतले आणि तिथं नेऊन देसपर्यंत म्हणले भजीपाव आणले मला आजी म्हणल्या. म्हणलं हो आजी हे घ्या. तर मी त्यांना दिले आणि नंतर मंदिरात गेले, पाया पडून आले आणि बाहेर आलं तर आजी नाही. ठीक आहे. मग मी त्या काकांना विचारलं, हारवाल्या काकांना, की आजी कुठे गेले? म्हणजे कोणीच नव्हतं. काका म्हणले. आणि माहिती इतक्या सगळ्या वेळात मला ना चंदनाचा वास येत होता, जे आपलं शुद्ध चंदन असते ना उगाळल्यानंतर, त्याचा पूर्ण वेळ वास येत होता मला.
शुद्ध चंदन.
आणि नंतर नंतर मी खाली उतरले, पुढे गेले, ठीक आहे. माझ्यासमोरून गाडी गेली, हा नाशिक कंसात दिंडोरी पेठ अशी गाडी, म्हणजे बस गेली ST.
बस गेली,
ती पाहिली आणि नाही का असं वाटलं की स्टॅक झालं की स्वामी असणार आहे.
स्टॅक झाला काय?
परत मागे फिरले, नाहीच दिसलं मला आजी. पण मला सगळं आठवलं, त्यांनी हिरवी साडी घातली होती आजींनी, त्या अर्धपद्मासन घालून बसल्या होत्या, त्यांनी चंदनाचा टिळा लावला होता आणि मी इथेच राहते म्हणजे दत्त मंदिरामध्ये हात करत होत्या.
हा, माझ्या वास इथंच आहे.
हा माझा वास इथेच आहे.
माहितीये, मी घरी येऊन इतकी रडले. माझ्या मम्माला मी सांगितलं की मम्मी स्वामी भेटून गेले, असं असं झालं. मग मी म्हणते तू प्रत्येक वेळी त्यांचे पाय पडायचे राहून जाते. आणि त्यामुळे असं होतं कुठेही जाऊ दे, काही प्रॉब्लेम होते, वाट अडवतात, म्हणजे सॉरी वाट अडली तर ते मदत करतात म्हणजे करतातच, कुठेही असू दे. अगदी चुकलं, मी हेही सांगते, चुकलं तर स्वप्नात येऊन मला स्वामी रागवतात. मी अशी व्यक्ती आहे ना की माझं काही वाईट होऊ दे, मी स्वामीला जाऊन भांडते, लिटरली भांडते. मी याच्या त्यांच्या फोटोसमोर बसते की तुम्ही असंच केलं, मी तुमच्यावर विश्वास ठेवला, मी तुम्हाला सांगितलं होतं मला हे पाहिजे ते पाहिजे, एकदम लहान मुलासारखं भांडते, रडते मी त्यांच्यासमोर. आणि नंतर स्वामी हसतात. म्हणजे मला काय माहित का, मला दिसतंय की स्वामी फोटोमध्ये हसताय, एकदम मंद मंद स्मित करताय. आणि तसं झालं का मी शांत होते, झोपी जाते. आणि आता कसं आहे, मी बाहेर राहिले, समजा इकडे पुण्यामध्ये आहे, मुंबईला आहे, बँगलोरला आहे, जिकडे जिकडे मी जॉबला किंवा कामासाठी गेली आहे, असं झालं की फोनमध्ये फोटो आहे माझ्याकडे, स्वामींची छोटी मूर्ती पण असते. तर ते हे केल्यानंतर आहे ना, मी भांडल्यानंतर झोपी जर गेले ना, मला कायम असा हात फिरवल्यासारखा, म्हणजे नाही का मायेने हात फिरवल्यासारखा भास होतो.
भास होतो.
आणि त्याच्यानंतर अचानक डोळ्यामध्ये पाणी येतं. आणि ही वेळ पण असते पहाटे 4 ते 5च्या मधली, ब्रह्ममुहूर्तामध्ये कायम.
ब्रह्ममुहूर्तचा.
आणि तेव्हा पण नाही कसं, आणि उठल्यानंतर सुद्धा माझ्या रूममध्ये, ती हॉटेलची रूम असू दे, हॉस्टेलची रूम असू दे, किंवा कुठे मी बाहेर गेली असते फ्रेंडच्या घरी, पण चंदनाचा स्मेल येत असतो मला.
वा.
तर म्हणजे हे आहे की काही होऊ दे, स्वामी आहेत. आणि मी चुकल्यावर मी हेही सांगते, असं नाहीये की त्यांनी फक्त चांगलंच गोष्टीमध्ये सपोर्ट केला आहे. कधी माझं काही चुकलं, मी कोणाला तरी उलटं बोलले होते खूप, म्हणजे जे बोलायला नको होतं मी, माझी चूक आहे की आमच्या नातेवाईकांसोबत जरा भांडणं झाली होती आणि मोठे आजोबा आहेत पप्पांचे काका, आणि त्यांना उलटं बोलले होते मी, माझी चूक झाली ती मी मान्य करते, बट माझ्या गालावर 4 बोटं उठली होती.
हा,
हा, मी हेही सांगते. आणि ते स्वामींनी मारलं होतं मला आणि रागवले होते मला.
दोघा साईडने ते प्रेम पण करता.
दोन्ही साईडने आमचं प्रेम आहे, म्हणजे मी त्यांना भांडते आणि तेही येऊन मला भांडतात.
हा,
लिटरली मी सांगते, मला जॉबचा प्रॉब्लेम असू दे, मी मध्ये एक वेळ अशी आली होती की माझं जिथे मी आधी जॉब करत होते तिथे माझं 3 महिन्यात प्रमोशन झालं होतं. आणि एकदम लाईक एकदम टीम लीड होणं किंवा एकदम मॅनेजर पोझिशनला जाणं लोकांना पटत नाही, त्यांच्या डोळ्यात असं नाही का खुपतच ते.
पटत नाही.
आणि त्यांनी इतके रुमर्स करायला सुरुवात केली की हे 3 महिन्यात कसं प्रमोशन झालं, असं काय केलं वगैरे वगैरे. आणि माहितीये सगळं माणसाला गोष्ट सहन होतात, पण कोणी आपल्या कॅरेक्टरवर बोट ठेवलं, कोणी आपल्याला काही हे नाही सहन होऊ शकत नाही.
ते
मी ऑन the spot job सोडला, ऑन the spot me resignation letter दिलं आणि मी घरी निघून आले. घरी म्हणजे बाणेतलं मी तेव्हा राहत होते, घरी निघून आले. मला इतकं रडायला लागलं की स्वामी मी एवढं मनापासून केलं सगळं, मी मेहनत केली आणि असं नाही की मला एक्सपिरियन्स आहे, 4 वर्षाच मला एक्सपिरियन्स आहे, वयाच्या 20व्या वर्षापासून मी काम करतेय, तर ऑब्व्हियसली मला एक्सपिरियन्स आहे गोष्टी, त्यामुळे माझं प्रमोशन होतंय, मी काम करते म्हणून होत आहे. बट लोक त्याचा वेगळा अर्थ का घेतात?
हा घेतो.
आणि खूप रडायला आलं मला आणि म्हणलं आता मला जॉब वगैरे करायचा नाहीये. पण अचानक नाही का सगळं गोष्टी हिट व्हायला लागतात. आपण पुण्यामध्ये आलो आहे, आपलं शिक्षण चालू आहे, आपलं मास्टर्स चालू आहे, आपला PhD चालू आहे, आपण कसं ते सगळं हे करणार आहोत पैसे. कारण काय होतं ना, एका सर्टन एज तुम्हाला घरी पैसे मागायला लाज वाटायला लागते.
लाज वाटते खरंच.
तर त्या सगळ्या गोष्टी हे झाल्या नाही का, कसं करायचं, हिट व्हायला लागलं मला. रात्र 4 वाजे थरथर थरथर कापत बसले होते आणि मला रडले रडले झोप लागली. 4 ते 4:30 मला परत असं नाही का चंदनाचा स्मेल यायला लागला. आपोआप समजतं ना आपल्याला, झोपेत पण स्मेल येतो आपल्याला, यायला लागला. आणि माहित नाही कसं लिंक्डइन वरून मला दुसऱ्याच दिवशी ऑफर आली जॉबची विथ 40% इन्क्रीमेंट आणि लगेच सेकंड डेला जॉईनिंग.
वा.
म्हणजे मी 15ला जॉब सोडला, 17ला माझी जॉईनिंग झाली. म्हणजे हे स्वामींनी दिलंय मला. आणि असं बऱ्याचदा झालंय, मला कधी प्रॉब्लेम होते, मी सारामृताचा पाठ करते स्वामींच्या, गुरुचरित्राचा पाठ मला आता करायचा आहे इथून घरी गेल्यानंतर, बट सारामृताचा पाठ करते मी. आणि जास्त काही नाही, खूप सिम्पल आहे. जायचं, त्यांना सांगायची इच्छा सांगायची मनातली, द्या म्हणून पण नाही सांगायचं, फक्त माझी एवढी इच्छा आहे स्वामी तुम्हाला माहिती आहे. मी हे पण म्हणते, मी सांगत पण नाही की तुम्हाला माहिती आहे स्वामी मला काय पाहिजे. मी लिटरली सांगते, 7व्या दिवशी मला फळ मिळते. रोज 3-3 पाठ करते, 21 पाठाचं ते सारामृत असते, 7व्या दिवशी मला फळ लगेच मिळते.
वा.
म्हणजे एवढं इन्स्टंट कनेक्शन आहे. त्यामुळे ते म्हणतात ना, यत्र तत्र सर्वत्र we R एकत्र, तो डायलॉग आहे देऊळबंद मधला, इतका रिलेटेबल आहे मला की बास प्रमाणच नाही.
ती फिल्म खूप आवडली मला सिरियसली. ती फिल्म म्हणजे जे लोक नास्तिक आहेत किंवा ज्यांना भरोसा नाही, तर स्वामी मस्त म्हटलं होतं की तू मला मान नको मान, तू पूजा अर्चना कर नको करू, मला शिव्या घाल, I don't care, पण तुझी नीती चांगली असेल, लोकांप्रती तुझी भावना चांगली असेल तर मी तुझ्यासोबत आहे.
एक्झॅक्टली.
हा, आणि एखादा व्यक्ती असा असेल की तू दिवसभर पूजापाठ करतोय आणि लोकांना शिव्या घालतोय, नाही लोकांसाठी वाईट वागतोय, समाजात वाईट पसरवतोय किंवा मग लोकांसाठी हे असेल, जेलेसी फील करतोय, तर स्वामी म्हणतात की काही उपयोग नाही या गोष्टीचा.
माझी मनात भक्तीच नाहीये,
मी जे पूजा पाठाचा काही भुक्याला नाहीच आहे मी.
अगदीच नाहीये.
म्हणजे मन कसं चांगलं आहे तुमचं, त्यात ते दाखवलंय की तू मला नको हे कर, ऍक्सेप्ट नको करू, पण मी आहे सोबत तुझ्या, कारण की तुझी नीती चांगली आहे. So that's it.
exactly.
मग मी तेच म्हणतो की पूजा हा सेकंडरीच पार्ट आला मला तरी वाटतो.
स्वामींना कधीच लागत नाही. नामस्मरण करा तुम्ही, एखादी एखादी माळ जपा. आपण पॉडकास्ट सुरू करायच्या आधी श्री स्वामी समर्थ म्हणतो, गणपती बाप्पा मोरया म्हणतो प्रत्येक वेळी. एक छोटंसं त्यांचं नाव बास असतं त्यांना. असं नाहीये की शो ऑफ करायची गरज आहे. आजकाल लोक नाही का शो ऑफ करतात, स्वामींच्या नावाचे फोटो टाकतात नाही का, उद्या चांगली न्यूज मिळेल, शेअर करा, लाईक करा. मला हा ती अजिबात, मला ती फालतू गोष्ट अजिबात आवडत नाही.
खाली खाली कमेंट मध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.
ते कधीच अटेन्शन नाही लागत आहे त्यांना.
नाही लागत, नाही लागत, खरंय.
बरोबर म्हटले, बरेच लोक सांगतात की खाली कमेंटमध्ये लिहा वगैरे, तर हे खरंच खूप हे थोतांड आहे, असं काही ही भक्ती नाहीच आहे.
हा, तुम्हाला हे खूप खराब आहे.
तुम्ही गुरुवार फॉलो करा का नका करू हे तुमचा प्रश्न आहे. मनाने चांगले असतील की स्वामी सोबत राहतील, एवढं सिम्पल गणित आहे त्यांचं.
एक्झॅक्टली. आणि गुरुवारची तरी का वाट पाहिजे आपण रोज?
हा, ते पण आहे.
असे जर स्वामी अशक्य शक्य करू शकतात तर आपण त्यांना एक एक दिवस का, आपण सगळे दिवस स्वामींचे हे करू शकतो.
रोज तर. खरंय.
माझी मम्मी मला खूप भांडते या गोष्टीवरनं. म्हणजे मी काय करते, मला काही चांगलं झालं मी त्यांना जाऊन सांगते, वाईट झालं की मी त्यांना जाऊन सांगते, गुरुवार असला की मी चांगले चांगले बोलते, इतर दिवशी म्हणजे मी खूप चुका करते, इतर दिवशी मी भांडणं करते, घरच्यांचीच करते, मित्रमैत्रिणींची करते, बट करते मी चिडचिड. गुरुवारी मी चांगली राहते.
चांगले असते.
याच्यावरून मला माझी आई खूप बोलते की अरे सगळे दिवस देवाचे असतात, एक दिवस पाळून काय होणार आहे. आत्ता आत्ता कुठे मी ह्या गोष्टी सुधरवायला स्टार्ट केलंय. सो
कारण प्रत्येकाचं एक वेगळं कनेक्शन असतं. जसं तू म्हटली की तुला विविध रूपात स्वामींचं आभास झाला असं म्हणूयात आपण, तर ते भजन खूप रिलेट करतं की पता नाही किस रूप में आके नारायण मिल जाएगा. तर तशी गोष्ट आहे की कधी कोण कसं कुठे येऊन तुम्हाला भेटेल आणि मदत करेल, स्वामींच्या रूपात किंवा एखाद्या मनुष्याच्या रूपात सुद्धा.
एक्झॅक्टली.
पण सो ते अनुभव येत असतात आणि I hope जसा तुझा अनुभव होता तसेच बरेच स्वामी भक्तांचे अनुभव असतील आणि तुम्हालाही तुमचा अनुभव शेअर करावा असा वाटत असेल, जेणेकरून बऱ्याच स्वामी भक्तांना किंवा इतर लोकांना चांगलं गायडन्स मिळावं, ते भक्तीचा प्रवाहात जावे असं तुम्हाला वाटत असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्म दिला आहे किंवा माझा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तुम्ही मला संपर्क करू शकता. आपण डिरेक्टली पॉडकास्ट करूयात आणि तुमचा अनुभव जगासमोर मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न करूयात. आपण ही सेवाच म्हणूयात, स्वामी सेवा, की त्यांचा प्रचार आपल्या मार्फत होतोय चांगल्या वेने. So thank you so much for watching this video guys. Thank you so much तू आलीस आणि इतका छान एक्सपिरियन्स शेअर केला. असंच प्रेम असू द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.